श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 मेला म्हणजेच बुधवारी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. या ज्येष्ठ अमावस्येचा प्रारंभ 24 जून सायंकाळी 7 वाजता होणार आहे आणि समाप्ती 25 जूनला दुपारी 4 वाजून 1 मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ज्येष्ठ अमावस्या ही 25 जूनला म्हणजेच बुधवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व असतं. ज्येष्ठ अमावस्या या नावामध्येच या अमावस्येचा अर्थ दडलेला आहे. ज्येष्ठ अमावस्या ही भगवान विष्णू, भगवान शिव आणि आपल्या पितरांना समर्पित आहे. या ज्येष्ठ अमावस्येला ज्येष्ठ अमावस्या, निर्जला अमावस्या या नावांनी सुद्धा ओळखले जाते. ज्येष्ठ अमावस्या हा दिवस खूप पवित्र आणि विशेष असा मानला जातो. या दिवशी ध्यान, ज्ञान, पूजा, प्रार्थना, दान, तपस्या यासारख्या क्रियांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करतात. तसेच सूर्यदेव, भगवान शिव, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांची पूजा करतात. गरुड पुराणानुसार असे म्हटले आहे की अमावस्येला पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान यांसारखे विधी केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद मिळतो. दर अमावस्येला आपल्या मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात, कारण अमावस्या हा दिवस नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु आईने मुलांवरून उतरवून काही वस्तू टाकायची आहे. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून यश मिळेल, मुलांची प्रगती होईल, तसेच त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अशी कोणती इच्छा आहे जी मुलांवरून उतरवून टाकायची आहे, कोणत्या वेळेत उतरवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो मुलांसाठी उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला बुधवारी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 7 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. तुमच्या लहानातल्या लहान मुलांपासून त्या मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, आपल्या मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये. माझी मुलगी किंवा मुलगा घरातून ज्या कामासाठी बाहेर पडलेले आहेत त्या कामात त्यांना यश मिळावं आणि त्यांच्यावर कोणतेही विघ्न येऊ नये असे प्रत्येक आईला वाटत असते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मुलांना नजरबाधा, नजरदोष लागत असतो. आता नजरदोष हा फक्त बाहेरचाच लागतो का, तर नाही. आपल्या मुलांना आपल्या आईवडिलांची देखील नजर होते आणि यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. मुलांवरती वारंवार संकट येतात, अडचणी येऊ लागतात. तसेच आपल्या घरी एखादी बाहेरची व्यक्ती आली किंवा आपण बाहेर गेल्यानंतर ज्या बाहेरच्या व्यक्ती असतात ते कधीकधी आपल्या मुलांचं कौतुक करत असतात की बघा तुमचा मुलगा किती चांगला आहे, खूप चांगला वागतो, खूप हुशार आहे. तर अशातून सुद्धा मुलांना नजरदोष होतो आणि मुलांची प्रगती ही खुंटत चालते. मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात. म्हणून तुम्हाला मुलांसाठी हा सांगितलेला उपाय करायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. हा दिवस खास नकारात्मकता आणि नजरबाधा दूर करण्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये खूप प्रभावी मानला गेलेला आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये तुमच्या दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. कारण बघा, कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय आपण जेव्हा करत असतो तेव्हा तो अग्नीच्या साह्याने करत असतो आणि ही अग्नीच्या साह्याने केलेली सेवा जी आहे ती लवकरात लवकर आपली सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर एक आसन घ्यायचं. आसनावरती तुम्ही मुलांना बसवायचं आहे. यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, सुक्या मिरच्या देठासहित घ्यायच्या आहेत.
त्याच्यानंतर सोबतच चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेऊ शकता. चिमूटभर खडे मीठ घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. कारण बघा, काळे तीळ जे आहेत ते नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले गेलेले आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते पायापर्यंत घड्याळाच्या काट्याप्रमाणे गोल आकार उतरवून घ्यायची आहेत. आणि बघा, हा जो उतारा आहे तो व्यवस्थित तुम्हाला 7 वेळा करून घ्यायचा आहे, तो खाली सांडू देऊ नका. आणि त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर जाऊन किंवा बाल्कनीमध्ये एका प्लेटमध्ये कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तो कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला सर्व वस्तू कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. जर तुम्ही गावी राहत असाल, तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही या वस्तू चुलीमध्ये देखील टाकू शकता. परंतु आपण जर शहरी भागात राहतो तर आपल्याकडे हा ऑप्शन नाही, म्हणून आपण कापूर प्रज्वलित करून त्या वस्तू त्यामध्ये जाळायच्या आहेत. आता या वस्तू जाळल्यानंतर याचा जर ठसका झाला नाही, मिरच्यांचा तिखट वास आला नाही तर नक्कीच तुमच्या मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये नजरदोष लागलेले आहेत आणि यामुळेच तुमची मुलं हट्टीपणा, किरकिर करतात, सतत आजारी पडतात. आणि हा जर मिरच्यांचा ठसका झाला तर तुमच्या मुलांना कुठलीही नजरबाधा झालेली नाही हे गृहीत धरायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि ज्या मी सांगितल्या त्या घ्यायच्या वस्तू, आणि एका मुलावरून उतरवल्यानंतर त्या वस्तू दुसऱ्या मुलासाठी अजिबात वापरायचे नाहीत. तर बघा, तुमची मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी हॉस्टेलवर राहत असतील तर तुमच्या मुलांना व्हिडिओ कॉल करा किंवा मग तुमच्या मुलांचा जर फोटो असेल तर त्या फोटोवरून या वस्तू उतरवून हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये खूप लहान मुलं आहे, अगदी 3 ते 4 महिन्याचा आहे, वर्षाच्या आतल्या मुलांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. कारण बघा, वर्षाच्या आतील मुलांसाठी काही वेगळे उपाय आहेत ते केले जातात. जर तुमच्याही घरामध्ये वर्षाच्या आतील लहान मूल असेल तर मी तुम्हाला 2 उपाय सांगते, ते तुम्ही त्यापैकी कोणताही केला किंवा दोन्ही केले तरी चालतील. तर बघा, तुमच्या मुलांना मांडीवर घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हाताने आपल्या साडीचा पदर घ्यायचा आणि तो डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे.
याने सुद्धा मुलांची किरकिर निघून जाते. नजरदोष झाला असेल तर तो सुद्धा निघून जातो. तसेच जर साडीचा पदर उतरवणं शक्य नसेल तर आपल्या केसांची वेणी घालायची आणि आपले केस उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि जी वेणी आहे ती त्या मुलांवरून 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायची आहे. याने सुद्धा लहान मुलांची नजर आहे ती नष्ट होते. तर हे उपाय आहेत ते तुम्ही तुमच्या घरातील वर्षाच्या आतील मुलं आहेत त्यांच्यासाठी करू शकता. तर मी जो हा उपाय तुम्हाला मगाशी सांगितला तर तो उपाय तुम्हाला वर्षाच्या पुढील मुलांसाठी, अगदी लग्न झालेलं असेल तरीसुद्धा हा उपाय त्यांच्यासाठी करू शकता. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या मुलांचा हट्टीपणा निघून जाईल. तसेच मुलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर यश मिळायला सुरुवात होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.